श्रोते हो नमस्कार. नागपूर आकाशवाणीवरील दृष्टीक्षेप या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी वीणा डोंगरवार आपलं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, आज आहे जागतिक ग्राहक दिन. कुठलीही वस्तू किंवा सेवा आपण विकत घेतो आणि म्हणूनच आपण ग्राहक म्हणवले जातो. जेव्हा आपण कुठल्याही दुकानामध्ये जातो तेव्हा आपल्याला एक पाटी तिथे दिसते की ग्राहक देवो भव, म्हणजे ग्राहक हाच आमचा देव आहे. पण खरोखरच हे सगळे दुकानदार किंवा वस्तू आणि सेवा पुरवठादार ग्राहकाला देव समजतात का? आणि तसं जर असेल तर मग ग्राहकाच्या फसवणुकीचे प्रकार का घडतात आणि असे प्रकार घडल्यावर त्या ग्राहकानं काय करायचं, कुठे दाद मागायची, हे सगळे प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतील. याच प्रश्नांचं निरसन करण्यासाठी आज आकाशवाणीच्या या कार्यक्रमात आम्ही बोलवलेलं आहे नागपूरमधील एका फायनान्स कंपनीत लीगल ऑफिसर असलेल्या ॲडव्होकेट योगिता गोसेवाडे यांना. ग्राहकाच्या अधिकारांबाबत आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. तर आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे योगिता मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
तर मला सगळ्यात पहिल्यांदा हे विचारायचं आहे की आज आहे जागतिक ग्राहक दिन आणि या अनुषंगानं माझ्या मनात प्रश्न येतो आहे की ग्राहक कोणाला म्हणायचं, ग्राहक म्हणजे काय?
ग्राहक म्हणजे प्रत्येक एक व्यक्ती की जी सेवा किंवा वस्तू उपभोग घेतात. त्याच्यामध्ये तीन प्रकारचे आपण म्हणू शकतो की एक असते की आपण डेली डेलीमध्ये घेतो, म्हणजे नियमित ग्राहक, दैनंदिन वस्तू जे विकत घेतात त्या ते पण ग्राहकच झालेले.
दैनंदिन वस्तू, हं.
एक असतात की काही ऑफर लागलेले आहे कुठे, तर ते जे वस्तू आपण किंवा सेवा खरेदी करतो तेही एक ग्राहकच झाले.
हं.
आणि तिसरं म्हणजे आगंतुक ग्राहक म्हणू शकतो त्याला, की जो अचानकपणे येऊन घेणारा किंवा वस्तू सेवा उपभोग घेणारा.
हं.
एक म्हणजे की त्याला लाभधी दिसतीये त्याची, तर त्याच्यासाठी काही लाभ म्हणजे ऑफर मिळत आहे बा, तर तो पण वस्तू म्हणजे ती वस्तू किंवा जी सेवा विकत घेत आहे तो पण एक ग्राहकच झाला. आणि तिसरी म्हणजे जो दैनंदिन वस्तू खरेदी करतो रोज आपल्या लागणाऱ्या, तर तोही ग्राहकच झाला. तर अशा प्रकारे आपण ग्राहक ग्राहक अशी सम म्हणू शकतो, करू शकतो.
ग्राहकाची व्याख्या आपण अशी करू शकतो. आज आहे जागतिक ग्राहक दिन, तर हा दिन का साजरा करतात आणि याची सुरुवात कधी झाली?
पंधरा मार्च रोजी जागतिक ग्राहक दिनाची सुरुवात झाली. ॲक्च्युली ग्राहकांना जागरूक करण्यासाठी किंवा त्यांच्या हक्कांचं, त्यांचे हक्क काय आहे, त्यांचे अधिकार काय आहे, त्या हक्कां आणि अधिकारांचा आदर करण्यासाठी म्हणून ग्राहक संरक्षण दिवस हा साजरा केला जातो.
ग्राहक संरक्षण दिवस असं याला म्हणतात.
हां हां
तर आताच आपण उल्लेख केला की ग्राहक म्हणजे काय, पण या ग्राहकाला काही अधिकार आहेत का आणि असतील तर ते कोणते?
हो, नक्कीच ग्राहकाला हक्क आहेत. म्हणजे जी आपण वस्तू घेतो आहे त्याचा माहिती मिळवण्याचा अधिकार, की त्याची सुरक्षितता काय आहे त्या वस्तूबद्दल किंवा सेवाबद्दल जी काही तुम्ही म्हणजे सेवा घेणार आहात किंवा घेत आहात तर त्याच्याबद्दल त्याची सुरक्षितता किती कितपत आहे ती, त्याच्यानंतर त्याच्याबद्दलची पूर्ण डिटेल माहिती गोळा करण्याचा अधिकार, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे एक्झॅक्टली, म्हणजे मला स माझ्यासमोर जर तीन वस्तू ठेवलेल्या असेल आणि तीन पैकी मला जर पहिली वस्तू न आवडता शेवटची वस्तू आवडली आहे तर मला तेही निवडण्याचा अधिकार किंवा त्याच्यामध्ये काही म्हणजे सलग ॲड करण्याचा अधिकार वगैरे हा निवडण्याचा अधिकार मला आहे. त्याच्यानंतर निवारण करण्याचा अधिकार, म्हणजे माझ्यासाठी जर त्या वस्तूंचं जसं तुम्ही एखादी ट्रॅव्हल कंपनी आहे तर मला ऑफर केलेला गेला टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे, पण त्यांनी मला सांगितलं अकोमोडेशन फ्री आहे, ट्रॅव्हलिंग चा म्हणजे हे नाही आहे किंवा रेल बस चार्ज तुम त्यांच्याचकडून आहे, पण मला जी सोय सेवा किंवा सवलती देण्याचं त्यांनी हे केलेलं होतं हां, तर ते पूर्ण नाही झालं, तर मग मी त्याच्यासाठी माझी फसवणूक झालेली आहे म्हणून मी त्या अन्यायाविरुद्ध तक्रार दाखल करू शकते.
वचन दिलं होतं.
हाही अधिकार आहे एक आणि हा हक्क आहे की प्रत्येक ग्राहकाने तो म्हणजे बघितला पाहिजे आपल्याला,
अच्छा, त्या हक्काचा उपयोग करून घ्यायला पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध दाद मिळवायला पाहिजे.
हां, मिळवायला पाहिजे.
पण अशा अन्यायाविरुद्ध दाद जर त्याला मिळवायची असेल तर त्यांनी कुठे जावं, काय करावं? सामान्य माणसाला हे माहिती नसतं,
तर आधी पहिले ग्राहक तक्रार निवारण केंद्र आहे, तिथे तुम्ही जायला पाहिजे. तर तिथे तुमची तक्रार निव म्हणजे नोंदवून घेतल्या जाते आणि तो तुमचा हक्क आहे. तुम्ही तिथे सांगू शकता की माझ्या म्हणजे संदर्भात अशी अशी फसवणूक झालेली आहे असं, आणि तुम्हाला त्याचा म्हणजे कुठल्याही प्रकारचं म्हणजे काही पैसे वगैरे तुम्हाला ते काही पे करावं लागत नाही तेवढं. आणि नंतर मग समजा जर तिथे न म्हणजे तिथे तुम्ही जर हे नाही झालं, तुम्हाला असं वाटलं की बा मला इथे समाधान नाहीच होऊन राहिलं आहे माझं, तर तुम्ही जिल्हा पातळीवर जाऊ शकता, मग नंतर राज्य पातळीवर आहे आणि मग एक नॅशनल फोरम आहे की तिथे आपण जाऊ शकतो.
समाधान नाही झालं तर समजा जिल्हा ग्राहक मंचाकडे जायचं आहे किंवा तुम्ही आधी उल्लेख केला ग्राहक तक्रार निवारण मंचाकडे जायचं आहे, तर कुठल्या स्वरूपाची फसवणूक झाली असेल किंवा अन्याय झाला असेल तर ह्या विशिष्ट ठिकाणी आपल्याला जाता येतं, म्हणजे याचे काही निकष आहेत का?
हो, म्हणजे वस्तूसाठी समजा आता एखादी वस्तूचा आपण वापर करतो आहे आणि त्याच्या संदर्भात डिफेक्ट काही निर्माण झालेला, जसं मी एखादी फेस क्रीम घेतली विकत आणि त्याच्यामध्ये त्याचा मला साईड इफेक्ट झालेला, तर मी त्याच्यासाठी पण जाऊ शकते. किंवा एखाद्या खाण्याच्या वस्तूमध्ये काही आढळलेलं आहे, म्हणजे मागे जसं निघालं होतं पेपरमध्ये पण आलेलं होतं, हां, प्राण्यांचे अवशेष पण येतात, तर त्याच्यासाठी पण आपण तिथे जाऊ शकतो.
की कधी कधी मेलेल्या प्राण्यांचे अवशेष वगैरे.
कारण आपण पहिले तर आपण जिथे जिथून आपण ती वस्तू खरेदी केलेली आहे त्यांनाच आपण दाद मागू शकतो की हे जर प्रायमरी लेवलला जर ही सॉल्व्ह होत असेल तर आपण तेवढ्या लांब जातच नाही. पण जर तिथे जर आपलं जर म्हणजे आपल्याला सॅटिस्फाय हां समाधान नाहीच होऊन राहिलेलं असेल तर मग आपण तक्रार निवारण केंद्राला आपण जाऊ शकतो.
बरोबर. म्हणणं कोणी ऐकून नाही घेतलं. आणि किती गंभीर प्रकरणांमध्ये आपल्याला जिल्हा किंवा राज्य पातळीपर्यंत जावं लागतं?
गंभीर प्रकरण म्हणजे आता जर खूप मोठ्या प्रमाणात भेसळ झाली आहे किंवा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला म्हणजे पैशांची म्हणजे फसवणूक झालेली आहे, जसं मी एखाद्या खूप मोठी सेवा घेतलेली आहे तर व्यक्ती आणि व्यापार संदर्भात पण आपण सेवा जर आपण घेत आहे तर त्या संदर्भात जर आपल्याला फसवणूक झालेली आहे तर आपण स्टेट फोरमला जाऊ शकतो आणि आपल्या ह्याच्यातले आपले जे लागलेला जो खर्च आहे किंवा आपल्याला जो मानसिक त्रास झालेला आहे त्या सर्वांची आपण दाद मागू शकतो.
फसवणूक झाली. ग्राहकाच्या अन्यायाचं परिमार्जन कशाप्रकारे ग्राहक निवारण मंचाकडे केलं जातं किंवा त्याच्या नुकसानाची भरपाई कशाप्रकारे होते?
मेन म्हणजे जे तिथे जे संबंधित बॉडी जे डिसिजन देणारे असतात ते पण आपल्यासारखेच व्यक्ती असतात, म्हणजे आपल्यातलेच निवडलेले व्यक्ती असतात. तर त्याच्यामुळं ते आपली जी कंप्लेंट आहे ती वाचतात, दोन्ही पार्टींना हजर करतात, दोन्ही पार्ट्यांचं म्हणणं काय आहे ते बघून त्याच्यानंतर योग्य तो न्याय दिला जातो.
अच्छा, मग तो पैशांच्या स्वरूपात असतो की वस्तूंच्या?
पैशांच्या स्वरूपात असतो, कधी कधी सेवांच्या स्वरूपातलाच आपण पैशा प्रत्येक जी सेवा किंवा वस्तू आहे आपण जी खरेदी करतो त्याच्या संदर्भात आपण दाद फक्त पैशासाठीच मागतो. म्हणजे जनरली आतापर्यंतचं जे माझ्या ह्याच्यात आलेलं तर आपण मध्य म्हणजे त्याचा हे करून की काय होऊ शकतं, याला काय म्हणजे समाधान होऊ शकतं याच्यातर्फे मग ते दिलं जातं. तर त्या त्या प्रकारे
म्हणजे ते अवलंबून आहे की कशा प्रकारची.
हां कशा प्रकारची कंप्लेंट आहे.
अच्छा. आणि आजकाल ऑनलाईन खरेदी खूप लोक करतात, पण त्याच्यामध्ये पण फसवणूक होण्याचे प्रकार खूप वाढलेले आहेत, तर त्याविरुद्ध मग दाद कशी मागायची?
तर जर तुमच्यासोबत ऑनलाईन जर झालेली आहे म्हणजे फसवणूक तर तुम्ही एक ऑनलाईन तक्रार करण्यासाठी एक पोर्टल आहे की ज्या पोर्टलवर तुम्ही तुमचं कंप्लेंट, तुमचं नाव आणि तुम्ही कशाबद्दलची तुमची फसवणूक झालेली आहे हे तुम्ही त्या पोर्टलवर रजिस्टर करू शकता. त्या पोर्टलचं नाव आहे C P G R M S आणि दुसरं अजून एक आहे की C P D court dot G O V dot in याच्यावर पण तुम्ही जाऊन तुमचं लॉग इन करून तुमचं कंप्लेंट तुम्ही रजिस्टर करू शकता ऑनलाईन.
म्हणजे ऑनलाईनच तक्रार आपल्याला नोंदवायची आहे, मग त्याच्यावरती पुढे कारवाई केली जाईल का?
हो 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 करू शकता. हो, मग पुढे कारवाई केली जाते. त्याच्यानंतर तुमचं दोन्ही पार्ट्यांना बोलवलं जातं, तुमचं कशा संदर्भातली कंप्लेंट आहे ही पूर्ण डिटेल ऐकल्या जाते आणि त्याच्यानंतर मग त्याच्या संदर्भातला तोडगा काढला जातो.
अच्छा.
ऑनलाईन समजा फसवणूक झाली तर काय करायचं हे तुम्ही आता सांगितलं, पण मी तुम्हाला हे विचारू इच्छिते की ग्राहकाच्या अधिकारांचं संरक्षण करणारा कायदा सुद्धा आपल्याकडे आहे, तर आपल्या श्रोत्यांना त्याबद्दल माहिती आपण द्यावी.
हो. हो, जे आपल्यासोबत जी फसवणूक झालेली आहे किंवा आपल्या म्हणजे हे म्हणजे असं आपल्याला माहीत पडलं की आपल्याला आपली हे खूप धोका म्हणजे झालेली आहे, तर त्यासाठी आपल्याला ग उपभोक्ता संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी आहे, म्हणजे कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट. त्याच्यानंतर उपभोक्ता संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस पण आहे. त्याच्यामध्ये त्याचा उद्देशच हे आहे की जे धोकाधडी होते किंवा फसवणूक जाते किंवा अनुचित प्रकार केला जातो याच्यासोबत, ग्राहकांसोबत, किंवा गुमराह म्हणजे तुम्हाला चुकीचं काही माहिती दिल्या जाते, खोटी माहिती दिल्या जाते, तर याच्या संदर्भात पण म्हणजे ते तुम्ही त्याच्यात दाद मागू शकता.
हं. खोटी माहिती,
त्याच्यानंतर काही जे व्यावसायिक असतात, आता जसं प्रतिस्पर्धी आहे, तुम्ही लाभ घेण्यासाठी एखादी ऑफर काढता किंवा अजून काही, तर त्याच्या संदर्भात जर तुमची तुमच्यासोबत धोकाधडी फसवणूक झालेली आहे तर त्याच्यासाठी म्हणजे त्याचा उद्देशच ते आहे, त्या कायद्याचा उद्देशच ते आहे की तुमची शिकायत जी म्हणजे तुमची जी तक्रार आहे त्याच्याबद्दलचं तुमचं समाधान योग्य प्रकारे झालं पाहिजे आणि तुमचं त्याच्याबद्दलचं जे म्हणजे नॉलेज आहे किंवा त्याच्याबद्दलचं जे शिक्षण आहे ते तुम्हाला मिळालं पाहिजे.
तक्रार. अच्छा, म्हणजे ग्राहकाच्या अधिकारांबद्दलचं शिक्षण तुम्हाला मिळालं पाहिजे, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही किंवा ती टळेल किंवा कमी प्रमाणात होईल.
हां हां मिळालं पाहिजे, होणार नाही. हां, टळेल, कमी प्रमाणात होईल.
अच्छा, मला हे विचारायचं आहे की ग्राहकांनी कुठलीही खरेदी करताना कोणती सावधानता बाळगायला हवी, काय काळजी घ्यायला हवी?
पहिले तर तुम्ही त्याच्या जे काही प्रोडक्ट घेत आहात तुम्ही त्याची प्रॉपर माहिती पहिले जाणून घेणं गरजेचं आहे. एखादा जर तुमचं तुम्हाला जर तो त्याची प्रॉपर माहिती देत नाही आहे तर तुम्ही त्याच्याबद्दल म्हणजे हे करू शकता, पण तो तुमचा हक्कच आहे की त्या जे कोणती सेवा आहे किंवा जी वस्तू आहे तुम्ही जी विकत घेत आहात त्याच्याबरोबर म्हणजे डिटेल माहिती जर एखाद्या वेळेस आपल्याला नाही माहिती असते कधी कोणत्या कोणत्या वस्तूची, तर ते घेणं, त्याच्यानंतर त्याची क्वालिटी प्रोडक्ट चेक करणं की जे तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे ते ॲक ॲक्युरेट आहे का हे बघणं.
हं.
त्याच्यानंतर दुसरं म्हणजे त्याच्याबद्दलचं चूज करणं, निवडणं की प्रॉपर कोणती आहे. जसं माझ्याकडे जर चार, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे चार वस्तू दिलेल्या आहे, जर मला एअर कंडिशनर विकत घ्यायचा आहे तर कुठल्या कुठल्या कंपनीचे एअर कंडिशनर बाजारात आहे, कुठले म्हणजे त्याची रेट म्हणजे आपल्याला काय यो योग्य आहे, आपल्याला काय हवं आहे त्याच्यामध्ये, तर ते सर्व शोधणं हे आपला अधिकार आहे आणि त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती डिटेल घेणं, जाणून घेणं हे आपला अधिकार आहे आणि ते करणं गरजेचं आहे.
मॅडम, खूप छान तुम्ही माहिती दिलीत. आमच्या श्रोत्यांना जाता जाता तुम्ही काही संदेश देऊ इच्छिता का?
हो, मी एकच सांगेल की तुम्ही एकतर जागरूक राहा, जागरूक म्हणजे तुम्ही जी काही सेवा से घेत आहे तुम्ही त्याची गुणवत्ता, किंमत आणि इतर बाबींचा माहिती घ्यावी. त्याच्यानंतर तुम्ही खरेदी करताना त्या उत्पादन म्हणजे पूर्ण डिटेल माहिती घेतल्यावर आपल्याला समजा त्याची कशी काळजी, योग्य प्रकारे काळजी घ्यायची आहे त्या उत्पादनांची वगैरे किंवा वापर कसा करायचा आहे, हे सर्व माहिती घेणं तुमचं आवश्यक आहे आणि ती घेतलीच पाहिजे. त्याच्यानंतर जर समजा जर तुम्ही त्या जे वस्तूबद्दल तुम्ही जर समाधानकारक नाही आहात तर तुम्ही त्याच्याबद्दलच्या समस्या आणि याचं तुम्ही तक्रार केली पाहिजे. आणि मेन म्हणजे तुम्ही कुठलीही वस्तू किंवा विक जी सेवा विकत घेताय तेव्हा विक्रेत्यांशी किंवा इतर लोकांशीही नम्रपणे आणि सभ्यपणे वागावं, एवढंच.
तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की दोघांचेही म्हणजे ग्राहकांचे आणि विक्रेत्यांचे संबंध एकमेकांशी तेव्हाच चांगले राहू शकतील जेव्हा ते विश्वासाने आणि प्रेमाने एकमेकांशी वागतील. म्हणजे कोणी कोणाची फसवणूक करणार नाही आणि तक्रार करण्याची संधी ग्राहकाला मिळणार नाही आणि त्याला ग्राहक मंचाकडे जावं लागणार नाही. तर मंडळी, आताच आपण ऐकलत, ग्राहक म्हणून आपल्या अधिकारांबद्दल आपण जागरूक असायलाच हवं आणि हां आणि त्या हक्कांचा वापर आपण योग्य वेळी करायलाच हवा.
शिक्षण त्याचं असायलाच हवं प्रत्येकाला. आणि त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला नेहमीच घेता आली पाहिजे. म्हणजे आपल्या आपल्या हाती अधिकार काय आहे.
हां, आपण जागरूक असलंच पाहिजे. हं. जागतिक ग्राहक दिनानिमित्त ग्राहकांच्या अधिकारांविषयी आज आपण माहिती मिळवली आणि तुम्हाला कळलंच असेल की आपल्या अधिकारांविषयीची जाणीव प्रत्येक ग्राहकाला असलीच पाहिजे आणि समजा फसवणूक झाली तर त्याविरुद्ध दाद मागण्यासाठी योग्य मंचाकडे सुद्धा आपण जायला पाहिजे, त्याविषयी जागरूक राहायला पाहिजे आणि ते शिक्षण ग्राहक म्हणून आपण सतत मिळवायला पाहिजे. आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये जागतिक ग्राहक दिनानिमित्त ग्राहकांच्या अधिकारांविषयी ॲडव्होकेट योगिता गोसेवाडे यांनी खूप छान माहिती दिली. त्यासाठी मी आकाशवाणीच्या वतीनं आणि श्रोत्यांच्याही वतीनं त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.